Leather world, genuine leather, ladies and gents chappal, sandal, shoes, purse, ladies purses, leather sofa covers, सर्व प्रकारचे बॅग्स, जॅकेट, बेल्ट आणि प्रत्येक लेदरमध्ये बनणारे एक्सपोर्ट प्रोडक्ट्स प्रीमियम क्वालिटी आणि रिझनेबल प्राइसमध्ये उपलब्ध. अशी क्वालिटी कुठेही मिळणार नाही. लेदरची 100% गॅरंटी. पत्ता: अहमदनगर, बंगलो नंबर 4, BSNL office पाठीमागे, हॉटेल अशोकाजवळ, अहमदनगर. संपर्क क्रमांक 9604327863. छत्रपती संभाजीनगर, निशा बाफना प्लाझा, आकाशवाणी समोर, राजक्लॉथ स्टोअर्स जवळ, जालना रोड, छत्रपती संभाजीनगर. संपर्क क्रमांक 9284146554.
हिंगोली लोकसभा निवडणुकीमध्ये माजी आमदार साहेबराव पाटील गोरेगावकर यांच्या सूनबाई, हिंगोली कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती राजेश भैया पाटील गोरेगावकर यांच्या पत्नी, महिला आणि बालकल्याण सभापती रुपालीताई पाटील यांनी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे गटाकडून 2024 लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी जोरदार तयारी करत लोकसभा निवडणुकीच्या अगोदर संपूर्ण हिंगोली लोकसभा मतदारसंघ पिंजून काढला होता. परंतु महाविकास आघाडी ठाकरे गटाकडून नागेश पाटील आष्टीकरांना उमेदवारी दिल्यानं कृषी उत्पन्न बाजार समिती सभापती राजेश उर्फ भैया पाटील हे नाराज होते. राजेश भैया पाटील गोरेगावकर यांची नाराजी दूर करण्यासाठी पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या शिष्टमंडळानं हिंगोलीमध्ये राजेश भैया पाटील यांची भेट घेऊन नाराजी दूर केली. यामुळं राजेश पाटील यांच्या गोरेगाव येथील निवासस्थानी मतदारसंघातील शिवसैनिक मोठ्या संख्येनं उपस्थित झाले होते. यावेळी कृष्णा पाटील आष्टीकर, राज्य विस्तारक युवा सेना, लक्ष्मण वडदे उपनेता शिवसेना, उकिडे जिल्हाप्रमुख अजय उर्फ गोपू पाटील, संदेश देशमुख, अमोल पाटील, बाळू पाटील, राहुल पाटील, राहुल चव्हाण आदी उपस्थित होते. यावेळी आलेल्या मान्यवरांचा राजेश भैया पाटील गोरेगावकर यांनी स्वागत केल्यानंतर महाविकास आघाडी शिवसेनेचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकरांच्या प्रचाराचं नारळ फोडून प्रचाराला सुरुवात करत नागेश पाटील आष्टीकरांना मोठ्या मताधिक्यानं निवडून येण्यासाठी शिवसैनिकांनी मशाल पेटवून प्रचार कामाला लागा असं आवाहन राजेश भैया पाटील यांनी केलं आहे. NTV news Marathi, Hingoli.